Kishor प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार, कधी काळीचे मोदींचे निवडणूक सल्लागार राहिले, मोदींच्या विजयात मोलाचं योगदान दिलं आणि एवढंच नाही तर उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी यांना सुद्धा सत्तेमध्ये बसवण्याची किमया दाखवली. पण तेच प्रशांत किशोर स्वतः मैदानामध्ये उतरले तेव्हा टांगा पलटी आणि घोडे फरार झाले. प्रशांत किशोर यांचं राजकीय गणित नेमकं कुठे चुकलं, पाहुयात या रिपोर्टमधून.
कोई भी लड़का, कोई भी युवा साथी दस बारह हजार रुपया के रोजी रोजगार के लिए अपना घर परिवार सीतामढ़ी, रुन्नी सैदपुर, बिहार छोड़कर बाहर।
Prashant Kishor राजकीय निवडणुकींचे रणनीतिकार, पण आपल्या घरच्याच निवडणुकीत प्रशांत किशोर यांच्या सर्व रणनीती सपशेल फेल झाल्यात. दोन हजार बावीस मध्ये प्रशांत किशोर यांनी जनसुराज्य पक्ष स्थापन केला. राजकीय रणनीतिकार म्हणून देशभर नाव कमावल्यानंतर राजकारणात हात आजमावण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि बिहार निवडणुकीचं टार्गेट सेट करून पुढील तीन वर्ष जनसुराज पक्षाचा प्रचार आणि प्रसार केला. जनसुराज पक्षाला गाव खेड्यापर्यंत पोहोचवलं, पण पक्षाची एवढी ओळख प्रशांत किशोर यांना सत्तेत बसवण्यासाठी पुरेशी नाही हे स्पष्ट झालंय. ना भाजप जेडीयू सोबत युती, ना काँग्रेस आरजेडी सोबत गठबंधन. प्रशांत किशोर यांनी सुरुवातीपासूनच एकला चलोरेचा नारा दिला. जनसुराज पक्षाने बिहारमध्ये सर्वच्या सर्व दोनशे त्रेचाळीस जागांवर निवडणूक लढवली. यापैकी चाळीस जागांवर महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होत्या, पण एकाही उमेदवाराला विजयश्री खेचून आणता आली नाही.
नाही, कसं आहे लक्षात घ्या, प्रशांत किशोर शेवटी पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांना काही एवढ्या जागा मिळणं किंवा जागाच मिळणं असं फार अपेक्षित नसतं. म्हणजे याचं कारण असं आहे की शेवटी बिहारमधला मतदार असा विचार करतो की आपलं मत वाया जाऊ नये आणि प्रशांत किशोर हे सत्तेमध्ये येऊ शकतात का? सत्तेमध्ये येऊ शकत नसतील तर करायचं काय प्रशांत किशोरांचं? तर प्रशांत किशोरांचा मुद्दा चालला, त्यांना काही बऱ्यापैकी मतं मिळाली पण असतील, त्यांच्यामुळे लोकांनी निवडणूक गंभीरपणे घेतली. म्हणजे मला तर असं वाटतं की निवडणुकीतलं मतदान वाढणं याच्यामध्ये प्रशांत किशोर यांच्या कॅम्पेनचा वाटा फार मोठा आहे, कारण त्यामुळे लोकांनी त्या निवडणुकीकडे गंभीरपणे पाहिलं. ते सगळं चांगलं आहे, पण तरीसुद्धा प्रशांत किशोरांना एक तर बिहार कळणं, त्या अर्थानं बिहार राज्य समजणं, ती जातीय समीकरणं समजणं, त्या व्यूहरचना करता येणं आणि शिवाय पहिलीच निवडणूक असल्यामुळे बाकी सगळे दिग्गज खेळाडू रिंगणात असताना, तर त्यामुळे प्रशांत किशोरांना लोकांनी सत्तेसाठीचा पर्याय म्हणून गंभीरपणे पाहिलं नाही. चांगला माणूस आहे, भला माणूस आहे.
बिहारच्या निवडणुकीत प्रशांत किशोर यांना वोट कटुवा असं हिणवण्यात आलं, पण प्रशांत किशोर यांनी प्रचारादरम्यान मांडलेले मुद्दे लोकांच्या मनाला भिडले.
बेरोजगारी, गरिबी, परराज्यात बिहारींवर होणारा अत्याचार हे मुद्दे चर्चेत होते. प्रशांत किशोर यांनी बिहारच्या जनतेला दारूबंदीबाबत खूप मोठं आश्वासन दिलं. सत्तेत आल्यानंतर एका तासात दारूबंदी हटवू असं प्रशांत किशोर यांनी सांगितलं. याशिवाय बिहारमध्ये रोजगार निर्मिती करून तरुणांचं पलायन थांबवण्याचा शब्द दिला. जनसुराज्य पक्षाचं पिवळं वादळ बिहारमध्ये घरोघरी पोहोचलं. प्रशांत किशोर यांनी तरुण मतदारांना मोहिमेत सहभागी केलं. एवढी मोठी मोहीम उभी करूनही प्रशांत किशोर यांच्या पदरी अपयशच पडलंय. बिहारमध्ये आतापर्यंत नितीश आणि लालू यादव असे दोनच पर्याय होते. प्रशांत किशोर यांनी बिहारच्या जनतेसमोर तिसरा पर्याय उभा केला. त्यामुळे बिहारमध्ये ऐतिहासिक बदल घडेल अशी आशा होती. पण तुर्तास तरी बिहारच्या जनतेनं प्रशांत किशोर यांना सबुरीनं वाटचाल करण्याचे संकेत दिले. Bureau report, N D T V Marathi.